बरं का, वेळ बराच झालाय, आमदार साहेबांना पुढे गावांना जायचंय बरं का, पुढे जायचंय. सर्वांनी थोडा वेळ शांत राहा. मला माझे 17 विषय आहेत, 17 विषय प्रत्येक विभागातले वेगवेगळे आहेत. पहिला विषय आहे तो जलजीवनचा. तुम्ही थोडक्यात उठा आणि थोडक्यात तुम्ही सांगा कधी आलेला या तुम्ही कामावरती, आता ते सांगा, कारण आम्हाला तुमच्याशी वाद घालण्यात मजा वाटत नाही.
जलजीवन माझ्याकडं आता एक महिना दीड महिना झाला आलेला आहे.
बरं, आदर्की बुद्रुकसाठी तुमच्याकडे काय प्लॅन आहे?
आदर्की बुद्रुकसाठी योजनेचं काम वितरण व्यवस्थेत थोडं राहिलेलं आहे.
योजना पूर्ण आहे का? किती राहिले?
तिथल्या रस्त्यामध्ये जी पाईपलाईन करायची, तिथल्या मागच्या मंदिराचा रस्ता आहे त्याच्यामध्ये पाईपलाईन करायची बाकी होती, परंतु तिथल्या जे ग्रामस्थ आहेत त्यांनी सांगितलं की आम्हाला पाणी पुरवठा व्यवस्थित आहे, तिथं त्यांना पाणी वितरण व्यवस्थेची गरज नाही आहे. मग
नाही, एक ऐका, एक मिनिट.
होती किती आणि झाली किती एवढं सांगा.
तुम्ही आज इथं आलेला आहेत, आमदार साहेब सोबत आहेत, तुमच्यासोबत सगळी टीम आहे. तुम्ही येताना सगळे डॉक्युमेंट घेऊन यायला पाहिजे होतं, मोगम बोलू नका. किती किलोमीटर मध्ये राहिली?
तुम्हाला त्याची माहिती मी देतो.
तुम्ही आला कशाला? पहिली गोष्ट, आमदार साहेब आहेत, तिथे रिस्पेक्टफुल पर्सन आहेत, तुम्ही आला कशाला इथे? मग तुमच्या अगोदरचे अधिकारी जे होते, आज तुमचे हेड कोण आहेत?
सर, माझ्याकडं भुजबळ साहेब.
आता मी सर एक मागणी करतो, ऐका ना, हे बघा सर, आता एक माझी मागणी आजच्या ग्रामसभेत अशी की या सगळ्यांमुळं सातारा जिल्ह्यामध्ये माझी एकट्याची पहिली तक्रार आहे जलजीवनची.
मग भुजबळ साहेबांनी सगळं माहिती द्यायला पाहिजे ना इथं.
साधारणपणे आदर्कीला मंजूर निधी आहे 88 लाख रुपयाचा, त्यातलं आजपर्यंत बिल निघले 77,85,000 रुपयाचं. योजनेतलं काम जे आहे आज तुम्ही केंद्र सरकारच्या वेबसाईटला दाखवताय की आमच्याकडे 100% योजना पूर्ण झालेली आहे, घरात प्रत्येक गावाला गावकऱ्यांना पाणी मिळतंय. मिळतंय का पाणी? 100% 100% कनेक्शन दाखवलं तुम्ही,
बरं का सर, आता आपल्या आदर्कीमध्ये अशी कोणती वाडी वस्ती आहे का की तिथं पाणी नाहीये सध्या?
मग तुम्ही दाखवलं कसं काय?
नाही, मी विचारतोय सर की अशी आहे का आमच्या निदर्शनास?
अहो हे 100% तुम्ही तुमच्या केंद्र सरकारच्या वेबसाईट वरती टाकले, ही 100 यादी सगळ्यांची गावकऱ्यांची, तुम्ही कशी काय पूर्ण केली?
आणि तुम्ही पण म्हणता एवढी फक्त पाईपलाईन राहिली.
ऐकून घ्या आता तो विषय, ऐकून घ्या.
ऐका, मी भांडत नाही तुमच्याशी. हे 100% तुम्ही पूर्ण दाखवलंय आणि एवढं असून पण, एवढं असून 77 लाखाचं बिल काढलंय. वरून तुम्ही आता जलजीवन योजना मिशन नंबर 2 आदर्कीसाठी सुरू करताय, हे कशासाठी मग?
सुरू झालेली नाहीये सर, त्याच्यावरती अजून सर्वे पण पूर्ण झालेला नाहीये.
नाही, प्रस्तावित आहे ना तुमचं, DPR चाललंय ना करायचं, आपण सर्वे करताय, मग पहिल्या योजनेचं 100% पूर्ण.
त्याच्यावरती सर्वे पूर्ण नाही झालेला सर अजून त्याचा.
अहो मी काय म्हणतोय, मग हे 100% पूर्ण कशाचा सर्वे तुम्ही करताय? पहिल्या योजनेत का नाही झाले? मग पहिल्या योजनेचं 77 लाख बिल निघले, याची जबाबदारी कोण घेणार आहे? भुजबळ साहेब बरं का, 6 ऑगस्ट 2024 ला इथे एक सभा झाली, ग्रामसभा. ती ग्रामसभा सर्व ग्रामस्थांना सांगतो, हे बाहेरचे ग्रामस्थ आहेत. सकाळी 11ला ग्रामस्थांची ग्रामसभा सुरू झाली होती.
आता ऐकून घ्या, मी त्याच्यावरती थोडं तुम्हाला मार्गदर्शन करतो.
आणि आमदार साहेब तुम्हाला सुद्धा आम्ही कल्पना दिलेली आहे ह्या गोष्टीच्या.
घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या. ह्याच्यासाठी आपण सेपरेट बैठक लावू आणि त्या अधिकाऱ्यांना बोलवून घेऊन तो सेपरेट चर्चेचा विषय करू, सगळे अधिकारी बघून तो विषय क्लिअर करू.
हो बर, नाही आता,
आता इथं ऐकून घ्या, आता तो इथं तुम्ही विनाकारण तुम्ही फार वेळ ताणत बसला तर तो विषय सुटणार नाही.
नाही नाही आता त्याच्याशी नाही. हा बर, आता विषय काय माहितीये का?
सगळेच अधिकारी एकत्र बोलू, स्कीम झाली का नाही झाली का, पाईपलाईन झाली का, भ्रष्टाचार झाला का, तो सगळा उकरून काढू.
सर्व माहिती त्यांना दिली जाईल, पूर्ण माहिती.
पण आणि तो सगळी माहिती तुम्ही क्लिअर द्या, त्याच्यावर निर्णय घेऊ.
आमदार साहेब, भुजबळ साहेबांना आपण बोलावलं, ते आले का? आपण मीटिंग लावली होती, आले का ते?
आता सर ऐकून घ्या सचिन, आता तो आता विषय मी मीटिंग घेतो, तुम्ही सगळे गावकरी या, मी तुमच्या समोर सगळे अधिकारी बोलवतो.
बर, आता एक अजून यातला विषय होता, 6 ऑगस्टला यांची पाहणी झाली. स्वतः बीडीओ साहेब ऐका ना, बीडीओ साहेब आले.
आता जलजीवनचा विषय सोडून दुसरा विषय
हा बर, दुसरे दोन विषय आहेत. आता आदर्की बुद्रुक ते हिंगणगाव रस्ता कोण आहे इथं अधिकारी?
PWDचा आहे आपण.
PWD कोण आहे? आता काम सुरू आहे, आता काम चालू झालं त्याबद्दल तुमचं अभिनंदन. एवढा मोठा निधी 1972 नंतर आज पहिल्यांदा आलाय, त्यामुळे तुमचं अभिनंदन आहे.
बरं, आता थोडं काय सांगा,
कारण बरं, आता पुढे एक सांगतो, हे जे काम कुठले कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांचं काम व्यवस्थित नाही, आमची तक्रार आहे, आम्ही त्यांना सांगितलेलं पण आहे, त्यांना लाल माती टाकायची नाही, लाल माती टाकलेली आहे, ते तुम्ही एवढं ते एक समज द्या त्यांना. दुसरी गोष्ट, तुमच्याकडे एक परवा
करू
चालू
विषय घेऊन आलो होतो, आदर्की बुद्रुक फलटण सातारा रस्ता चाललाय, त्याच्यामध्ये साधारणपणे 8 कुटुंब आहेत की त्यांची घरं जातील, तर त्यांची तरतूद टेंडरमध्ये आहे, पैसे भरपाई मिळावी, पण आज तागायत त्यांनी कोणी संपर्क साधलेला नाही आणि त्यांनाही मिळालं नाही. आता ह्या मॅडम पण नवीनच आहेत, यांनाही तो विषय माहीत नाहीये, तर त्यांना मी परवा कानावर घातलेलं आहे की ह्या लोकांना भरपाई मिळावी.
मोबदला, मोबदल्याचा विषय आहे.
तुम्ही पाण्यासाठी अर्ज हे दिलेत, नोटीस दिले
हा, त्याला काय करताय?
नोटीस दिले,
पाण्यासाठी.
भूसंपादनचा, भूसंपादनचा
भूसंपादन नाही, पण रस्त्यामध्ये ते पूर्वीपासून घरं होती, तुमच्या डिझाईन प्रमाणे आपण तर काय तुम्ही वाढवून शेजारच्याला लाभ काय आपण दिलेला नाही त्या रोडचा.
नाही, मग ते लाभच मागतायत.
लाभ तरतूद आहे टेंडरमध्ये, टेंडरमध्ये तरतूद आहे की अमाऊंट दिली आहे कुठल्या प्रस्तावित लोकांची, टेंडरमध्ये अमाऊंट आहे ती,
त्या हा पूर्वीपासूनच झालेलं ना
टेंडरमध्ये अमाऊंट आहे ती, मी तुम्हाला ते पण दाखवतो डॉक्युमेंट, टेंडरमध्ये अमाऊंट काय मॅडम त्याचे उत्तर आहे तुमचं, देणार भरपाई?
ठीक आहे, ते दाखवून घ्या आणि त्याच्यावर बघू काय मार्ग.
ठीक. आता मॅडम
टेंडर मध्ये असेल तर
भरपाईचं, हा टेंडरमध्ये असेल तर.
टेंडरमध्ये आहे तिथं. आता पुढचा एक विषय होता, आता साखरवाडीला आताच म्हटले की तहसील कार्यालय मंजूर होत आहे. आता आमच्या उद्या फलटण जिल्हा जर झाला तर आमची एक मागणी आहे की आमचं गाव मोठं आहे, फलटणपासून 25-30 किलोमीटर होते, आम्हाला एक अपर तहसील कार्यालय किंवा त्या पद्धतीची इमारत द्यावी. आमच्याकडे एक नागरिक सुविधा केंद्र मी स्वतः ग्रामपंचायत सदस्य असताना मंजूर करून घेतली होती, ती बांधून झालेली आहे. जर त्या पद्धतीचा स्टाफ अधिकारी दिले तर फलटणला हेलपाटे आम्हाला मारायला लागणार नाही.
ठीक
अजून एक विषय होता, आमच्या कोरोना काळामध्ये फलटण आदर्की बस बंद झाली. ST depot कोण आहे?
नाही, सगळे
बरं, ST बंद झालेली आहे फलटण आदर्की मुक्कामाची. मुलांची सकाळी शाळा असते 7 ते 7:30ला, आज तागायत ती बस पुन्हा एकदा सुरू झालेली नाही, सुरू करा.
सुरू करू. दुसरा.